नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. थंडी सुरू आहे आणि संक्रांत पण जवळ आहे, तर आज आपण हिवाळा स्पेशल, भोगी स्पेशल आणि मिलेट इयर स्पेशल तीळ घालून टम्म फुगणारी बाजरीची भाकरी अगदी सोप्या पद्धतीने महत्त्वाच्या टिप्ससह कशी बनवावी ती पाहणार आहोत. त्यासाठी एक बोल बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घालूया तीळ. तीळ तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ. आता बाजरीचं पीठ, तीळ आणि मीठ व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ मळून घेऊ. तर पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नको आणि सैल पण नको. घट्ट पिठामुळे भाकरीला तडे जातात आणि सैल पिठामुळे भाकरी चिटकते. तर पीठ आपल्याला थोडंसं मध्यम पीठ मळायचं आहे. हाताच्या पंजाच्या मदतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं जास्त पीठ मळाल तितकीच भाकरी छान फुलते. गरजेनुसार थोडं थोडंसं पाणी घालून पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ आपल्याला छान मळायचं आहे. तर इथे भाकरीसाठी पीठ मळून झालं आहे. याचा अशा प्रकारे रोल करून आता या पिठापासून 2 भाकऱ्या बनवणार आहोत, म्हणून 2 इक्वल पार्ट्स करून घेऊ. एक भाग घेऊन अशा प्रकारे गोल आकार देऊ व हाताने प्रेस करून पेढ्यासारखा आकार देऊ. थोडंसं पीठ घेऊ परातीत. पेढ्याला हाताच्या मदतीने आधी अशा प्रकारे गोल गोल करून घ्यायचं आहे. मध्यभागी थोडं तसंच राहू द्यायचं आहे. हाताला थोडंसं पीठ लावून आणि भाकरीवर अशा प्रकारे थापताना पंजाच्या मदतीने एकसारखा हात फिरवायचा आहे. थोडंसं हाताला पुन्हा पीठ लावून आपल्याला भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. बघा किती छान गोल आणि एकसारखी भाकरी तयार झाली आहे. अशी भाकरी खूप छान टम्म फुलते. तर इथे भाकरी थापून तयार आहे. भाकरी हातावर घेऊन हे बघा, अशा प्रकारे एक हात खाली ठेवायचा आणि अशी भाकरी अलगद हाताने उचलायची. एकीकडे मी गॅसवर तवा तापायला ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल लावलं आहे जेणेकरून भाकरी तव्याला चिटकत नाही. आता भाकरी तव्यावर सोडू आणि पीठ लागलेला भाग वरती ठेवायचा आहे आणि थोडंसं पाणी लावून व्यवस्थित एकसारखं करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. बघा, अशा प्रकारे चारीकडे व्यवस्थित पाणी लावून घेऊ. पाणी आपल्याला जास्त नाही लावायचं आहे, नाहीतर भाकरी ओली राहते. पाणी लावल्यामुळे पापुद्रा छान येतो.
तर इथे आपण बघू शकतात, हे जे वरचं पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपल्याला ह्या स्टेजवर भाकरीची साईड चेंज करायची आहे. अशा प्रकारे उसटण्याच्या मदतीने आपण साईड चेंज करून घेऊ.
तुम्ही ही भाकरी पोळपाटावर सुद्धा करू शकता.
तोपर्यंत आपण इकडे आपली दुसरी भाकरीची तयारी करून घेऊ. सेम प्रोसेसने गोळा बनवून आपल्याला अशा प्रकारे पंजाच्या मदतीने भाकरी थापून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवून भाकरी भाजायची आहे. आता भाकरी पाहूया खालून व्यवस्थित भाजल्या गेली आहे किंवा नाही. उसटण्याच्या मदतीने अशा प्रकारे पाहू. आपण बघू शकता भाकरी अजून झाली नाही आहे व्यवस्थित. थोडा वेळ आपण अजून होऊ देऊ. 2 मिनटं झाले आहे, भाकरी व्यवस्थित झालेली आहे. आता भाकरी गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यासाठी भाकरी अशा प्रकारे काढून गॅसच्या फ्लेमवर ठेवून भाजून घेऊ. बघा किती छान टम्म फुलली आहे. बघा पूर्ण फुगली आहे व्यवस्थित. अशाच प्रकारे आपण दुसरी भाकरी पण सेम प्रोसेसने तव्यावर घालून पाणी लावून काठ मोकळे करून साईड चेंज करून.
तेल लावल्यामुळे भाकरी आपल्याला इथून कुठूनही जळलेली दिसत नाही. जर तेल नाही लावलं तर भाकरी थोडीशी तव्याला लागण्याची शक्यता असते
आणि चिटकते. आणि भाकरी गॅसवर भाजून घेऊ. मी आपल्याला एक भाकरी आतून दाखवते. हे बघा किती छान पापुद्रा निघाला आहे आणि सगळीकडून व्यवस्थित भाजल्या गेली आहे आणि आतमध्ये तीळ पण दिसते. तर भाकरी आतून तीळ घालून केली तरी चालते किंवा वरतून तीळ लावून केली तरी चालते. तर ह्या हिवाळ्यामध्ये आणि भोगीच्या वेळेस तुम्ही नक्की अशा प्रकारे तीळ घालून बाजरीची भाकरी नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.